कोल्हापूर जिल्ह्यात मुसळधार पाऊस पंचगंगा नदी पहिल्यांदाच पात्राबाहेर धरण क्षेत्रात धुवाधार पाऊस कोल्हापूर जिल्ह्यात सलग मुसळधार नद्यांच्या पाणी पातळीत झपाट्यानं वाढ झाली आहे कोल्हापूर जिल्ह्यातील पंचगंगा नदी यंदा पहिल्यांदाच पात्राबाहेर वाहू लागली आहे अनेक ठिकाणी पूरपरिस्थिती गंभीर होत चालली आहे पंचगंगा नदीची राजाराम बंधाऱ्यावरील पाणी पातळी एकोणतीस फूट अकरा इंच नोंदवली गेली असून अठ्ठावीस हजार चारशे बेचाळीस क्युसेक इतका विसर्ग सुरू आहे आज सकाळी दहा वाजता तलाव तालुका गणबावडा पाणी पातळीत वाढ होण्याची शक्यता आहे नदीकाठच्या लोकांना सावधानतेचा व सतर्कतेचा इशारा देण्यात येत आहे तसेच सदर धरण हे क्षेत्र निषिद्ध क्षेत्र असल्यानं पर्यटकांना येण्यास बंदी आहे धरण क्षेत्रात ही धुवादार पाऊस सुरू आहे कोल्हापूर जिल्ह्यातील चोवीस बंधारे पाण्याखाली गेल्यानं नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय काही शेतजमिनी आणि रस्त्यावर पाणी शिरल्यानं स्थानिक प्रशासनानं तातडीनं उपाययोजना सुरू केल्या हवामान खात्यानं पुढील अठ्ठेचाळीस तास मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवलाय शिरोळ तालुक्यातील काही शेतकऱ्यांची अकरा एकर शेती पावसामुळे वाहून गेली नागरिकांना नदीकाठापासून दूर राहण्याचे आणि प्रशासनाच्या सूचनांचं काटेकोर पालन करण्याचं आवाहन करण्यात आलं आहे आज कोल्हापुरात दुपारी एक वाजता पंचगंगा नदीची राजाराम बंधारा पाणी पातळी तीस फूट इतकी होती विसर्ग तीस क्युसेक्स सुरू आहे आता पंचवीस बंधारे पाण्याखाली गेले आहेत